चाइल्ड सेफ फाउंडेशनच्या वतीने नालासोपारा येथील अग्निशामक दलाच्या जवानांना राखी बांधून रक्षाबंधन साजरा. चाइल्ड सेफ फाउंडेशनच्या वतीने आज नालासोपारा येथील अग्निशमन कार्यालयात आत्मसंयम त्यागाचे प्रतीक असलेल्या अग्निशमन दलाच्या जवानांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. या फाउंडेशनच्या ट्रस्टी निधी सिंग यांच्या नेतृत्वाखाली नालासोपारा येथील अग्निशामक दलाच्या जवानांना राखी बांधून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. जनसामान्यांच्या रक्षणार्थ अहोरात्र स्वतःच्या जीवाची पर्वा न करता बंधुरूपात अग्निशमन दलाचे जवान कार्यरत असतात, म्हणून या भावांना राखी बांधून त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. या छोट्याशा हृदयस्पर्शी उपक्रमामुळे उपस्थित सर्वजण भारावून गेले. राखी ही फक्त भावनिक नात्याची खूण नाही, तर समाजातील रक्षकांप्रती असलेली कृतज्ञता आणि जिव्हाळ्याचं प्रतीक आहे. जेव्हा ती आपल्या अग्निशमन जवानांच्या हातावर बांधली जाते, तेव्हा ती सामाजिक जबाबदारीचा धागा ठरतो, असे मत चाइल्ड सेफ फाउंडेशनच्या ट्रस्टी निधी सिंग यांनी व्यक्त केले. आपत्कालीन सेवा देणाऱ्या जवानांना बांधलेली राखी ही सामाजिक बांधिलकीची साक्ष आहे. हा क्षण अत्यंत अभिमानाचा आणि प्रेरणादायी ठरला आहे. आम्ही दररोज जीव धोक्यात घालून कर्तव्य बजावत असतो, पण आज ज्या प्रेमाने या बहिणींनी आम्हाला मनगटावर राखी बांधली, त्याने आम्हाला खूप छान वाटलं, असं मत अग्निशमन जवानांनी व्यक्त केले. तसेच ज्येष्ठ नागरिकांना या संस्थेमार्फत आश्रय मिळतो आणि गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यास ही संस्था सदैव मदत करते, म्हणून यावेळी अग्निशमन दलाचे अधिकारी विवेक किणी यांनी संस्थेचे कौतुक केले. तसेच अग्निशमन कार्यालयात येऊन सर्व कर्मचाऱ्यांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला, याबद्दल संस्थेचे आभार मानले. यावेळी अग्निशमन दलाचे अधिकारी विवेक किणी, कर्मचारी व सर्व जवान तसेच चाइल्ड सेफ फाउंडेशनच्या ट्रस्टी निधी सिंग, शिवम अग्निहोत्री, रोहित, रोशनी यादव, रिया शहा, सायली हे देखील उपस्थित होते. चाइल्ड सेफ फाउंडेशन ही संस्था सन दोन हजार बावीसपासून कार्यरत आहे. गरजू मुलांच्या शिक्षणापासून ते आरोग्यापर्यंत ही संस्था मदतीचा हात पुढे करते. आतापर्यंत या संस्थेमार्फत एकशे सव्वीस विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी सहकार्य करण्यात आले आहे. वयोवृद्ध गरजूंना राहण्याची मोफत सोय या संस्थेमार्फत करण्यात येते. त्यांच्या या सामाजिक कार्यामुळे त्यांना सरकारमार्फत पुरस्कारही प्रदान करण्यात आले आहेत.
आज अ, नारळी पौर्णिमेच्या निमित्त आणि रक्षाबंधनाच्या निमित्त चाइल्ड सेफ फाउंडेशन यांच्या वतीने आमच्या कर्मचाऱ्यांचं राखी बांधून जो सत्कार केला, त्याच्याबद्दल आम्ही खूप धन्यवाद आहोत. तसंच त्यांचं कार्य एक अ, अनाथ आश्रम म्हणून ते करतात आणि तसंच वृद्धांना ते आश्रय, वृद्धाश्रम म्हणून त्यांच्याकडे त्यांनी स्थापन केलेले आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचं खूप खूप अभिनंदन करतोय. धन्यवाद.
चाइल्ड सेफ फाउंडेशन में हम दो हज़ार बाईस से वर्क कर रहे हैं। हम चाइल्ड डेवलपमेंट पे काम करते हैं। बच्चों के एजुकेशन से लेके हम उनके मेडिकल तक के लिए वर्क करते हैं। हम कैंसर पेशेंट बच्चों को फंडिंग प्रोवाइड करते हैं। जो बच्चे पढ़ने में अच्छे नहीं, उनके पेरेंट्स कैपेबल नहीं, हम उन्हें स्कॉलरशिप प्रोवाइड करते हैं। अब तक में हमने एक सौ छब्बीस बच्चों की एजुकेशन में सपोर्ट किया है, जिसे देखते हुए गवर्नमेंट की तरफ से भी अवार्ड मिला है। ये हमारा नाला सोपारा स्टेशन के जस्ट सामने है। हमारा सेंटर संतोष भवन अपना जीवन नगर में है। और हमारा जो ओल्ड एज है मैम, वो हमारा ये क्या नाके का नाम है, मानिकपुर नाका, हनुमान नगर, बुद्ध विहार के जस्ट अपोजिट साइड लोकेटेड है। अगर कोई भी नीडी पर्सन है, सीनियर सिटीजन है, फ्री ऑफ कॉस्ट में आके रह सकता है, कोई भी चार्जेस नहीं लिया जाता है।
धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.